शे, काहीच नाहीये. धत तरीके.
हे कोण आहे तू?
काय झालं, ओळखलं नाही का मला?
नाही तर, कोण आहेस तू?
मी एक चोर आहे. मी इथे चोरी करायला आलो आहे. तुझ्या घरात जेही सामान आहे ते माझ्या हातात दे. चल लवकर लवकर, जेही असेल सगळं दे.
काय म्हटलं? तू चोर आहेस?
तेच तर मी सांगतोय ना.
माझा नवरा बाजूच्या खोलीत झोपलाय. जर त्याला बोलवलं ना तर तुला असं चांगलंच मारेल तो.
<laughs>
हे तू असा का हसतोयस?
तू खूप मस्त कॉमेडी करतेस, पण मी नंतर हसीन हं?
हा?
पण त्याआधी तुझ्या घरी जितके पैसे दागिने असतील ते माझ्या हातात आणून ठेव. चल चल, घाई कर, लवकर आण ना.
मी कॉमेडी करते असं वाटतंय का तुला? थांब जरा, मी त्यांना आत्ताच जाऊन बोलवते.
अच्छा, जा जाऊन बोलो, पाहूया.
अहो ऐका ना, इकडे या ना जरा, इकडे चोर आलेला आहे, याचे हाड मोडा बरं जरा.
तुमचे पतिदेव आता घरी नाही आहेत. तू या घरात एकटी आहेस. सगळा तपास करूनच मी या घरात चोरी करायला आलोय.
माझा नवरा घरी नाहीये, मी एकटीच आहे, हे सगळं तुला कसं माहितीये?
मी तुला आणि तुझ्या नवऱ्याला खूप दिवसांपासून सोशल मीडियावर फॉलो करतोय. तो एका आठवड्यासाठी टूरवर गेला आहे हे मला कळलंय. तो मस्त फिरतोय आता. साहेब खूप सारे फोटोज घेऊन सोशल मीडियावर छापत असतात रोजच्या रोज. आणि त्यांना पाहिल्यानंतर आणि तो घरी नाहीये हे कन्फर्म केल्यानंतरच मी इथे चोरी करण्यासाठी आलोय.
आमचा ॲड्रेस तुला कसा कळला?
ओ, तर हे जाणून घ्यायचंय. त्याचं असं आहे की तुझ्या गृहप्रवेशाच्या वेळेला त्याचं जे इन्व्हिटेशन कार्ड होतं की नाही, ते सुद्धा साहेबांनी सोशल मीडियावर अपलोड केलं. माझी नजर त्याच्यावर पडली आणि त्या इन्व्हिटेशन कार्डमध्ये जो ॲड्रेस दिला होता तो ॲड्रेस नोट करून सरळ तुझ्या घरी चोरी करण्यासाठी आलो.
मूर्ख आहे हा, असं कसं फसवलं मला?
शांतपणे तुझ्या गळ्यात जे दागिने आहेत ते माझ्या हातावर ठेव लवकर. आणि तुझ्या घरातला सगळा पैसा आताच्या आत्ता मला हवाय. फुकटात मला टेन्शन द्यायचं नाही, नाहीतर उगाचच्या उगाच या घरात एक खून होईल. कळलं की नाही?
खून होणार आहे.
घाई कर, उशीर होतोय.
थांब थांब, मी आता काढून देते. हे घे, ठेव हे.
याला म्हणतात खरं पैसा वसूल. ठीक आहे, पैसे तर मागितले आहेत, घाई कर.
थांब थांब, मला काही करू नको, मी आत्ता घेऊन येते. हं.
हं? हं. अरे देवा! लाईट गेले आहेत. हं? सगळ्यांकडले लाईट आहेत. फक्त माझ्याचकडले नाहीयेत का? ठीक आहे, इलेक्ट्रिशियनला फोन करून बघते. हं. काय माहिती काय झालं असेल?
हां मॅडम, बोला, काय म्हणताय?
हॅलो, आमच्याकडे लाईट गेले आहेत.
फक्त तुमच्याच घरी की तुमच्या पूर्ण एरियात पॉवर नाहीये?
नाही हो, फक्त आमच्याचकडे नाहीये.
ठीक आहे मॅडम, थोड्याच वेळात येऊन तपासतो तिकडे. ठीक आहे ना?
बरं ठीक आहे ना.
Madam, madam,
हं? हं?
मॅडम,
हं. कोण आहे आता?
मॅडम,
हं? हं? अरे, अरे, माझी चेन कुठे गेली? अ, अ, इथे पण नाहीये.
मॅडम, दार उघडा ना मॅडम. इलेक्ट्रिशियन आहे मॅडम.
अरे!
मॅडमजी, सर.
तुम्ही आता आलात का?
मला माफ करा मॅडम, जरा लेट झाला.
ठीक आहे, या आत या.
ठीक आहे मॅडम, बाहेर फ्यूज वगैरे काही उडला आहे का ते मी जरा पाहून येतो.
ठीक आहे, जाऊन बघा तुम्ही. जर हा आता आलाय तर या आधी कोणीतरी येऊन चेन घेऊन गेला का? मी तर दार उघडं ठेवलं होतं, पण मी जेव्हा आता बाहेर गेली तेव्हा दार बंद होतं. कोण असू शकतं?
मॅडम,
हां?
फ्यूज उडला होता, मी ठीक केला आहे, आतापर्यंत करंट आला असेल.
एक मिनिट थांबा, मी जाऊन पैसे आणते.
ठीक आहे मॅडम.
हे घ्या सर.
Thank you madam.
ठीक आहे. आता तर दार लावूनच ठेवावं लागेल. आवडीची चेन होती माझी, गेली आता.
ओम क्रीम झंटा जंप लकडी बंपा हा हा ऊ हू हा जंप लकडी बंपा हा हो जू हा हा जल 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 जल. इथे येऊन बस, इथे येऊन बस. ये हू हा ओ ओम क्रीम जय छंडा जय छंडा हो हो वा. <laughs> आ आ आ आ आ आ. <laughs> आ हा ए कन्येचं रूप धारण कर. हा, कर धारण. आमचा झंपा लकडी बंपा मंत्र खूप चांगल्या प्रकारे काम करतोय. <laughs>
अं, आ?
हं? अरे देवा! मी कुठे आहे? अ, अ, मी इथे कशी काय आली? तुम्ही कोण आहात?
<laughs> मी एक जादूगार आहे.
हां? जादूगार?
मीच तुला इथे आणलेलं आहे. <laughs>
मला तुम्ही इथे का आणलंय? हे बघा, मला सोडा, मला घरी जायचंय. मला खूप भीती वाटतेय.
<laughs> यापुढे तू माझी मोलकरीण म्हणूनच इथे राहायचं आहेस, म्हणूनच मी तुला इथे उचलून आणलं आहे.
मोलकरीण? मी? नाही नाही, माझ्याच्याने नाही होणार. हे बघा, मला काही करू नका, मला सोडा, मला घरी जायचंय. मला काही नका करू प्लीज.
तू माझ्यापासून वाचून इथून निघू नाही शकत. तुला इथेच राहावं लागेल. जर तुला माझ्यापासून वाचून इथून निघायचं असेल तर मी तुला पुन्हा एकदा केळात रूपांतरित करीन.
नाही.
<laughs>
नाही नाही, असं काही करू नका. मला सोडा, मी एकुलती एक मुलगी आहे.
तू इथून पळायचा विचार करतेस? आता बघ मी तुझं काय करतो ते. जा, आता केळच बनून राहा.
नाही.
जर माझं म्हणणं ऐकलं असतंस तर तुझी ही हालत नसती झाली सुंदरी. आता पाहिलंस ना, तुला पुन्हा मी केळात रूपांतरित केलं ना. <laughs> तुला मी असंच खाऊन टाकू का?
असं का केलं तुम्ही? नाही, सोडा मला.
<laughs>
मला पुन्हा मुलगी बनवा तुम्ही. मी हात जोडते.
जर मी परत तुला मुलगी बनवलं तर तू माझी मोलकरीण बनण्यासाठी तयार आहेस की नाही सांग मला.
ठीक आहे, मी मान्य करते, पण तुम्ही मला प्लीज मुलगी बनवा.
<laughs> मी जेही सांगेन ते तू करशील ना?
करील करील, तुम्ही जे म्हणाल मी ते सगळं करील.
हा, तर मग ठीक आहे. <laughs> आता ये. उठ. आता माझी मोलकरीण हो.
ठीक आहे.
48 दिवसांनंतरच मी तुला तुझ्या घरी सोडून देईन. <laughs> काय ठीक आहे ना?
तुम्ही जे म्हणाल मी ते सगळं करेल.
हा, इथेच पडून राहा, मी जरा बाहेर फिरून येतो. <laughs>